नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर या सिरियलमधून अर्जुन शहशाह हे पात्र साकारणारे अभिनेता रोहित परशुराम. रोहित एक भारतीय अभिनेता आहे. यांचा जन्म 28 सप्टेंबर रोजी पुण्यातील बोरगाव येथे झाला. रोहित यांचे संपूर्ण नाव रोहित परशुराम आवाळे असे आहे. हे एक बॉडी बिल्डर आहेत. त्यांनी मिथुन या चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. त्यानंतर बलोच, मनोमन यामध्ये उत्तम काम केले. तसेच TV serial Ram Siya Ke Lavkush, Dnyaneshwar Mauli, crime patrol, Phulala Sugandh Maticha, आप्पी आमची कलेक्टर यामध्ये उत्तम व दर्जेदार अभिनय केला. तर मित्रांनो, रोहित यांना इंटरनॅशनल फेस्टिवल अवॉर्डसुद्धा प्राप्त आहे. अशा सर्व गुण संपन्न अभिनेत्याची पत्नी कोण आहे, ती काय करते ते पाहूया. अभिनेत्रींनी आपले लग्नगाठ 21 मे 2017ला पूजा यांच्याशी बांधली. पूजा एक मॉडेल आहेत. तर मित्रांनो, रोहित परशुराम आवाळे तुम्हाला आवडतात का आणि या दोघांची गोड जोडी तुम्हाला आवडते का? यांचे कोणते पात्र तुम्हाला आवडतात ते कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.